तालुका विधी सेवा समिती सिल्लोड आणि दिवाणी न्यायालय सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय बालिका दिवसाचे औचित्य साधून न्यायालय आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत अंधारी येथे कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आले होते. न्यायालय आपल्या दारी या उपक्रमांतर्गत दिवाणी न्यायाधीश एस एस देशमुख सह दिवाणी न्यायाधीश के टी अढाईके तसेच न्यायाधीश ए एच तट्टू, तिसरे सह दिवाणी न्यायाधीश अभियोक्ता सुनील सपकाळ, तहसीलदार सतीश सोनी, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे सिल्लोड आदींनी अंधारी येथील कार्यक्रमामध्ये विविध विषयावर मार्गदर्शन केले. त्यात प्रामुख्याने नुकतेच झालेल्या अतिवृष्टी संबंधाबाबत शासनाची नियमावली आणि येणाऱ्या मदतीची माहिती दिली. तसेच रस्त्यावर होणारे अपघात आणि अल्पवयीन वाहन चालकांचे वाढते प्रमाण तसेच अज्ञान यांची माहिती दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कासाठी कायदेविषयक सल्ला देण्यात आलाय. जागतिक मानसिक आरोग्य, अंमली पदार्थ निर्मूलन आणि व्यसनमुक्तीसाठी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अशोक तायडे तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट आर एस गोराडे यांनी केले, तर आभार उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे यांनी व्यक्त केले. Akbar Khan, M C N news, Andhari, Sillod.
समिती आणि सिल्लोड तालुका वकील संघ तसेच अंधारी ग्रामपंचायत विद्यमाने सिल्लोड दिवाणी न्यायालयाचे न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश सन्माननीय देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली अंधारी गावामध्ये आज कायदेशीर शिबिर घेण्यात आलं. हा शिबिर घेण्यामागचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागात जाऊन, गावाकडे जाऊन लोकांना कायद्याविषयी जुजबी माहिती निर्माण व्हावी, त्यांचे हक्क काय, त्यांचे अधिकार काय, त्यांचे कर्तव्य काय आणि समाजामधली गुन्हेगारी संपुष्टात यावी, समाजातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी गुन्हा गोविंदाने नांदावं आणि आपला गावाचा विकास करावा. न्यायालयात जो आपला वेळ पैसा खर्च होतो तो जाऊ नये आणि गावामध्ये शत्रुत्व निर्माण होतं छोट्या छोट्या गोष्टी ते होऊ नये आणि या समाजामध्ये लोकशाही समाजव्यवस्थेमध्ये आपण राहत असताना अतिशय गुण्या गोविंदाने सुखा समाधाने कसं जगावं याविषयी हे शिबिर घेण्यात आलं. हा शिबिराचा प्रामाणिक आणि उद्देश उदात्त हेतू आहे.